नमस्कार. आज मी पुन्हा या ठिकाणी आले की एके संस्थेमध्ये म्हणजे सिंधुताई जे होत्या तर हे माझे मी तर म्हणे बहीणच होत्या आणि आम्ही 3 टाईम एका डे जो भेटलो तर एक टाईम पुण्यात भेटलो, 2 टाईम बाहेर भेटलो. तर ती अशी एकदम कवळी मारायची मला, ताई आपण दोघी बहिणीच ना ग. मी म्हणायचे हा बाई आपण दोघी बहिणीच आहे. आणि तिचा आणि माझा पहिला प्रवास खरं तर सारखाच झाला. आणि हे एक समाजसेवा म्हणून त्यांनी मुलांचं काम केलं आणि समाजसेवा म्हणून मी एक बियाचं काम केलं. तर त्यांचं काम खूप मोठं समाजापासून गेलं. पण त्याचं एक मला खूप काही अवघड लागतं का सिंधुताई जे होत्या त्या टायमाला त्यांच्याकडे लवकर कोणी बघत पण नव्हतं आणि नंतर गेल्याच्या नंतर बाकी माणूस भरपूर कौतुक करतात. तर हे ज्या टायमाला आहे त्या टायमाला जास्त कौतुक केलं पाहिजे, त्या टायमाला जास्त मदत केली पाहिजे. तरी त्यांनी एवढ्या खडतर प्रवासामध्ये आज एवढे नातवंड त्यांचे हिंडतात, यंठण रांगतात, फिरतात, हा किती अभिमानाची गोष्ट आहे हो. हा, आणि हे जर आपण प्रत्येकाने असं जर काम केलं, प्रत्येकाने ह्या अशा कामाला मदत केली पाहिजे, प्रत्येकाने याच्याकडे लक्ष टाकलं पाहिजे का हे सोपं काम नाहीये. अहो आपल्याला एक स्वतःचं मूल नाही सांभाळता येत, पण आज एवढे मुलं सांभाळतात, किती त्या माणसांचं कौतुक करायचं पाहिजे. आणि मला तर आज इथे येऊन असं वाटलं का सिंधुताई जे आहेत ह्या जायल नाही आहेत, ह्या बऱ्याच ठिकाणी मी बघते का बऱ्याच ठिकाणी बसेल आहेत, बऱ्याच ठिकाणी उभी आहेत आणि त्यांचे संस्कार हे जन्मजन्मी टिकून राहावं. ताईंची मुलगी ममता ताई म्हणतो आम्ही, ही सुद्धा खूप प्रामाणिकपणाने काम करते आणि हिचं सुद्धा ह्या मुलांवर खूप खूप मोठं प्रेम आहे. तर हे असंच प्रेम टिकून राहावं, समाजावर त्यांचं प्रेम राहावं आणि मुलाबाळांवर त्यांचं प्रेम राहावं. आणि हे ह्या समाज ह्या संस्थेच्या हाताने खूप चांगलं घडत आहे, तर याच्यापेक्षा चांगलं घडो अशी मी लाख लाख शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.